जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचा अर्थ काढतो त्याला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. बाळा, जर माझा भक्त मौन राहून सगळं ऐकत असेल तर लक्षात ठेवा, त्याचे मौन आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देणार आहे. फक्त माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल. एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात आणि संपूर्ण आयुष्य वाया घातलं. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे आपली दृष्टी ही चांगली ठेवा. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरासुद्धा बदामापेक्षा महाग असतो. त्यामुळे सतत पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुम्हाला त्रास आणि दुःखच मिळेल. इथे तुम्हाला स्वतः तसे होण्याची गरज आहे. तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याकडून अपेक्षा करत राहाल. आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही. आपली इज्जत ही आपल्या हातात आहे. लोकांकडून अपेक्षा करणं तुम्ही सोडून द्या. साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती आपल्या पाठीशी आहे, तर मग अशा धूर्त आणि कपटी लोकांची गरजच कशाला? सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे तीनदा टाईप करून आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये जेवणाचे तीन प्रकार सांगितले आहे, सात्विक, राजसी आणि तामसी. सात्विक अन्न खाल्ल्यामुळे मन सात्विक होते, राजसी आहारामुळे रोग दुःख निर्माण होतात आणि तामसी आहार घेतात त्यांचे मन चिडचिड होते, त्यांना लवकर राग येतो. त्यामुळे तुम्हीच ठरवा की तुमचा आहार, विहार आणि आचार विचार कसे ठेवायचे आहे. तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसांच्या जवळ राहताल तेवढं ह्यांचं दुःख ऐकत बसावं लागेल. आणि तुम्ही जर सफल झाले तर लोकांना तेही आवडत नाही. हे जग फार विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही. त्यामुळे तुम्हाला जर साथ हवीच असेल तर देवाची घ्या, परमेश्वराची घ्या. अशा कपटी लोकांची साथ घेऊ नका जे दुःखात आपली साथ सोडून पळून जातात. स्वतःला तुम्ही असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला तुम्ही कधीच लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं हे तुमच्यावर आहे. नाहीतर कोणीही येऊ येईल आणि तुम्हाला त्रास देऊन जाईल, तुमचं मन दुखून जाईल.
त्यामुळे स्वतःवरती तुम्ही विश्वास ठेवा. माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असला पाहिजे. ज्या व्यक्तीलाही समज नसते काय खावं आणि काय खाऊ नये, कुठे खावं आणि कसे खावं, तो सफलतेपर्यंत कधीच पोहोचू शकत नाही. कारण जैसा खाओगे अन्न वैसा होगा मन असं सांगितलेलं आहे. या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीच मदत करत नाही. आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली तरीही त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगत बसू नका आणि आपला आनंद कोणासमोरही व्यक्त करू नका. दुःख, चिंता, राग, लोभ सर्व काही शांत होते ते स्वामींच्या चरणापाशी. त्यामुळे माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहायला पाहिजे आणि भगवंताची सेवा ही केली पाहिजे. सहमत असाल तर स्वामी माई तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करून हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा. जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळाली तरीही सुखी समाधानी राहू शकत नाही. कारण ज्याला स्वतःत आनंद दिसत नाही तो बाहेरच्या गोष्टीतून काय आनंद प्राप्त करणार. तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात, जसे की भरोसा, मन, झोप आणि दुसऱ्यांकडून केलेल्या अपेक्षा. दुसऱ्यांकडून अपेक्षा करणं तुम्ही सोडून द्या, कायम सुखी आणि आनंदी राहाल. स्वामी माऊली म्हणतात की बाळा, तुझे सर्व टेन्शन, सर्व दुःख आता मी नाहीसे करणार आहे. चांगले कर्म करा आणि विसरून जा. वेळ आल्यानंतर त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. आपले लोक तेच आहेत ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून जाणारे येणारे लोकसुद्धा करत असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यातील आलेल्या ह्या आपुलकीच्या जीवाभावाच्या माणसांना तुम्ही जपा. कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणे, संयम ठेवणे श्रेष्ठ आहे आणि तो संयम तुम्हाला प्राप्त होतो पॉझिटिव्ह विचार केल्याने, स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त केल्याने. त्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे स्वामी महाराजांचे प्रेरणादायी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतील. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. हाच निसर्गाचा नियम आहे.
ब्लेडची धार खूप जास्त असते पण ते झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत असते पण केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्याच्यामधील गुणांनुसार श्रेष्ठ असतो. म्हणूनच स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यांबरोबर करू नका. तुम्ही जसे आहात ते सर्वश्रेष्ठ आहात. फक्त सत्कर्म तुम्ही करत राहा, मेहनत तुम्ही करत राहा. मेहनतीचं फळ आणि अडचणींचं उत्तर उशिरा का होईना पण मिळतंच. अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आहे. त्यामुळे तुम्ही संयम बाळगा, सर्व काही चांगले होणार आहे. आयुष्यात जगताना मौन राहणे आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळी शस्त्र हातात घेणं सुद्धा गरजेचं आहे. शांत असणं ते सुद्धा मर्यादेपर्यंत. असं शांत असणं काय कामाचं जे की तुमचा स्वाभिमान दुखावून जाईल. लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नाते निभावणं. हसणं आणि मृत्यू हे दोन शक्तिशाली उपकरणं आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग, तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग. त्यामुळे तुम्हीच ठरवा, तुम्हाला हसायचं आहे की सारखे दुःखी कष्टी होऊन बसायचे आहे. जेव्हा मन दुःखी असेल तेव्हा कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मग नंतर काही वेळेने नीट होतं, पण एकदा बोले बोललेले शब्द परत माघारी घेता येत नाही. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला आहे का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? त्यामुळे बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्या अगोदर विचार करा. बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, परंतु चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे संस्कारावर अवलंबून राहतं. त्यामुळे तुम्ही संस्कारी बना. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.